बरोबर आहे ना? तुम्ही लावालाव्या करायचं बंद करा, हे असले धंदे बंद करा, खऱ्या बातम्या द्यायला शिका. मध्ये पण ज्या काही घटना घडल्या, आता एकदा पोलिसांचा रिपोर्ट त्या ठिकाणी येऊ द्या, म्हणजे काय काय घडलं, काही काही इतक्या उतावीपणा दाखवतात, काय करू आणि काय नाही त्याच्याबद्दलची काही माहिती घेण्याच्या आतच सगळ्या न्यूज देतात. अर्थात हा तुमचा अधिकार आहे, परंतु आमची विनंती आहे, इतका आताताईपणा चांगला नाही, थोडंसं सबुरीने घेतलं तर जास्त बरं होईल. आणि आम्ही Mahayuti च्या सरकारमध्ये काम करतोय, आम्हाला मोठं बहुमत महाराष्ट्रातल्या जनतेने दिलंय, परंतु त्याचबरोबर प्रत्येकाला आपला आपला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. ते शिवसेनेचे नेते आहेत आणि त्याच्यामुळं ते तसं म्हणणार, जाईल तिथं आपल्याला भगवामय करायचं म्हणले ना, हां, पुणे जिल्हा भगवा करायचा आहे. ऐका, ते जित ते महाराष्ट्रात गेल्यानंतर प्रत्येक जिल्ह्यात तसं सांगू शकतात. आमचे देवेंद्र फडणवीस साहेब गेले तर ते सांगू शकतात आपल्याला तो जिल्हा भाजपचा आपल्याला झेंडा तिथं रोवायचा आहे. आणि मी गेलो तर मी सांगू शकतो की आपल्याला राष्ट्रवादीचा तिरंगा झेंडा तिथं फडकवायचा आहे.